हाय हॅलो मैत्रिणी, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, झाले का तुमचे घरातले काम आवरून? माझे आत्ता घरातलं काम आवरलेलं आहे सगळं आणि मी चाललेली आहे थोडी बाहेर, कारण मला खूप लेट झालं होतं आणि काम पण मला करायचं अर्जंटच होतं. त्यामुळे ना मी आले होते इथं ना. पहिले मी आलेली आहे केक घ्यायला, कारण आहे ना, कारण पण तसं आहे, केक घेण्यासाठी छान असं छोटंसं सेलिब्रेशन होणार आहे संध्याकाळी घरात माझ्या. त्यामुळे ना मी पहिल्या लगेच चालू चालू केक घेतला. केक घेतल्याच्या नंतर आहे ना मग मी माझ्या पुढच्या कामाला गेले, कारण मला मुलं स्कूलमधून यायच्या टायमापर्यंत मला दोन्ही पण काम आवरून यायचं होतं. बाई इथं आली होती मी बँकेत. बँकेत आहे ना माझं थोडं काम होतं, त्यामुळे मी ना बँकेत आले होते. कारण काल रविवार असल्यामुळं मला काही करायला नाही आलं, त्यामुळे ना मी आता बँकेत आले आणि करून घेतलं. चालू चालू लगेच गाडीत पेट्रोल पण टाकून घेतलं, कारण पेट्रोल पण थोडं राहिलं होतं. जवळच पेट्रोल पंप होता म्हणून लगेच टाकून घेतलं. आणि पेट्रोल टाकल्याच्या नंतर आहे ना मी घरी निघाले होते येण्यासाठी, कारण खूप वेळ झाला होता. मुलांना पण मला क्लासमधून आणि स्कूलमधून आणायचं होतं, त्यामुळे मी घरी आले. घरी आल्याच्या नंतर आहे ना थोडी 5-10 मिनटं थांबले, मुलांना घेऊन आले आणि मैत्रिणीचं होतं की हळदी कुंकू, तिचा पण कॉल आला होता या म्हणून पटकन, कारण मी एकटीच राहिले होते, खूप लेट झालं होतं मला. हे पहा आता मी ना तिथं आले होते तिची हळदी कुंकू घ्यायला. तिने छान डेकोरेशन केलं होतं आणि बायका पण सगळ्या येऊन गेल्या होत्या, मी एकटीच राहिली होती. आणि मैत्रिणीला म्हटलं होतं तू तरी थांब माझ्यासाठी, कारण सगळे गेले तर मी एकटीच राहील म्हणून. मग ती थांबली होती माझ्यासाठी. माझं काय होतं, संध्याकाळी आहे ना दोन्ही बी मुलांना आहे ना क्लासवरून स्कूलवरून यायला ना 6 ते 6:30 वाजतात, त्यामुळे मला मुलं घरात आल्याशिवाय ना कुठं जायला बी येत नाही, काहीच नाही. आणि बायकांचा टाईम आहे हळदी कुंकाचा 6 वाजता, 6 वाजता ठेवतात त्या. मग मला मुलं आणल्याच्या नंतर त्यांना थोडंफार खायला द्यावं लागतं आणि नंतर मला आवरून जाईपर्यंत कशा पण 7 वाजतात. हिचं हळदी कुंकू झालं होतं, नंतर परत दुसरीचं बी तिथंच होतं, मग तिचं पण घेतलं चालू चालू. ते पण तसंच म्हणले लय लेट केलं अगं, म्हणलं मला ना पोर आणल्याशिवाय यायला येत नाही म्हणलं, त्यामुळं मला लेटच होतं. मला बायकांमध्ये असं ग्रुपने जायलाच भेटा नाही. 3-4 जणीचं हळदी कुंकू झालं, फक्त एक जणीचं जायला भेटलं, ते बी सुट्टी होती म्हणून मुलांना. हे पा तिने बी इथं छान डेकोरेशन केलं होतं, छोटंच केलं होतं पण छान केलं होतं, एकदम असं सिम्पल होतं पण छान वाटत होतं, एकदम असं नाही का बिजबज वाटत नव्हतं काही. आणि तिच्या तिथं पण हळदी कुंकू घेतलं आणि मैत्रिणीला पण कोणतरी पाहुणे येणार होते तिच्या घरी, तिला पण कॉल येत होता म्हणून ती पण आवरा म्हणत होती. हे पहा मग तिच्या तिथं हळदी कुंकू घेतलं आणि तिने सांगितलं चहा आहे म्हणून चहा घेऊनच जा, पण हिला कॉल येत होता म्हणून आहे ना हिला म्हणलं हिला पहिला अगोदर दे म्हटलं, तिला कॉल येतोय. मग तिने अगोदर घेतला आणि नंतर ती गेली. मग मी एकटीच थांबले होते तिथं, म्हणजे मी बी लई वेळ थांबले नव्हते, कारण मला पण घरात येऊन स्वयंपाक वगैरे करायचा होता, त्यामुळे मी पण लगेच तिच्या पाठोपाठ मी पण लगेच आले, चहा घेतला आणि मी पण लगेच आले. आल्याच्या नंतर आहे ना मी घरी आल्याच्या नंतर ना स्वयंपाक वगैरे केला, सगळं आवरायला मला 10 10:30 वाजल्या आणि मालक आले होते. मग त्यांना म्हटलं चला म्हटलं अगोदर सेलिब्रेशन करून घेऊ, कारण छोटं बेबी पण थांबलं होतं, त्याला पण झोप आली होती. मैत्रिणी माझं ना इंस्टाग्राम ID आहे ना शांता क्वीन ह्या नावाने आहे ना, त्याला 3000 फॉलोअर्स कंप्लीट झालेले आहेत, त्यामुळे मी छोटंसं सेलिब्रेशन केलं मैत्रिणी. तिथं पण जाऊन मला फॉलो करा. हे तिथं पण माझे छान छान व्हिडिओ असतात. आणि मी केक कट करायला घेतला आणि छोटा बेबी झाली रुसलेली होती, तिला अगोदर नीट केलं आणि नंतर आम्ही केक कापून घेतला. दादा नाही आला, तो म्हटला मी फोटो वगैरे काढतो, तुम्ही घ्या कट करून. आणि मालकानी पण मला विश केलं. चला मैत्रिणी, भेटू परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आतापर्यंत एवढेच. Bye, good night.